विधानसभेला जुन्नरला अपयशी ठरलेले देवराम लांडे आता पिंपरी चिंचवडला नगरसेवक पदासाठी आहेत इच्छुक. महादेव कोळी समाजाची निर्णायक मते असलेल्या दिघी बोपखेल प्रभाग चार मधून नशीब आजमावणार. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. वर्षभरापूर्वी जुन्नर विधानसभेला पराभूत झालेले पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे हे आता नगरसेवक म्हणून नशीब आजमावणार आहेत. त्यासाठी ते थेट पिंपरी चिंचवड महापालिकेची आगामी निवडणूक त्यांच्या महादेव कोळी समाजाची निर्णायक मते असलेल्या दिघी बोपखेल प्रभाग चार मधून लढवण्याच्या तयारीत आहेत. स्वतः त्यांनी आपला आवाजशी बोलताना त्याला दुजोरा दिला. या प्रभागात या समाजाचे अगोदर चार वेळा नगरसेवक झालेले आहेत. प्रभाग क्रमांक चार मधील चार जागा या अनुसूचित जाती म्हणजे एस सी महिला, सर्वसाधारण ओबीसी महिला आणि अनुसूचित जमाती तथा एस टी प्रवर्गासाठी यावेळी राखीव आहेत. त्यातील एस टी प्रवर्गातून लांडे निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी एक बैठक केल्याची माहिती त्यांनी दिली. प्रभाग चार मधील समाज बांधवांच्या मागणीवरून महापालिका निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसं झालं तर एक दमदार उमेदवार राष्ट्रवादीला भाजप विरुद्ध तेथे मिळणार आहे, कारण त्यांच्याकडे तेथे भाजपला पुरून उरेल असा उमेदवार नाही. गेल्यावेळी त्यांचे उमेदवार बाळू लांडे यांचा भाजपचे लक्ष्मण उंडे यांनी पाच हजार सातशे वीस मतांनी दणदणीत पराभव केला होता. मात्र यावेळी दुसरे लांडे रिंगणात आले तर कदाचित चित्र वेगळे असू शकते, कारण उंडे यांचे कोरोना महामारीने निधन झाले असून त्यांच्या कुटुंबातील कोणी यावेळी दावेदार नाही. जुन्नर विधानसभा निवडणुकीत लांडे यांनी चौथ्या क्रमांकाची मते बावीस हजार चारशे एक मते घेतली. शिवसेनेच्या अपक्ष बंडखोर दमदार उमेदवार आशा बुचकेंपेक्षा ती जास्त होती. त्यानंतर लांडे यावर्षी पुन्हा चर्चेत आले. त्यांच्या वाढदिवशी दहा सप्टेंबर रोजी परवानगी न घेता काढलेल्या मिरवणुकीत डीजे गाडीखाली सापडून झांज पथकातील आदित्य काळे या आदिवासी तरुणाचा बळी गेला, तर इतर चौघे जखमी झाले. या सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्यात लांडेंसह त्यांचा मुलगा अमोल, डीजे चालक व त्याचा मालक असे चार आरोपी होते. त्यात काही दिवस लांडेंना जेलमध्ये राहावे लागले होते. दरम्यान जिल्हा परिषद आरक्षणात त्यांचा जुन्नर तालुक्यात तांबे बारव गट एस टी महिलेसाठी राखीव झाल्याने त्यांचा पत्ता कट झाला. त्यामुळे त्यांनी आता आपला मोर्चा थेट पिंपरी महापालिकेकडे वळवला. नगरसेवक म्हणून तेथे लढण्याची तयारी सुरू केली. तर त्यांच्या जिल्हा परिषद गटात ते आपली सून मोनाली उर्फ माई अमोल लांडे यांना आता रिंगणात उतरवणार आहेत. लांडेंच्या जिल्हा परिषद गटात त्यांच्या सून माई या होऊन लांडेंची गादी पुढे चालवणार का? आणि इकडे पिंपरी चिंचवड महापालिकेत ते नगरसेवक म्हणून खाते खोलणार की विधानसभा निकालाची पुनरावृत्ती होणार? याविषयी तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून कळवा. धन्यवाद.